कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना
सोशल मीडियावर एक विचित्र अपघाताची घटना समोर आली आहे. वाहन चालवताना गाडीवरचे नियंत्रण सुटल्याने थेट महिला रस्त्याच्या कडेला आलेल्या भिंतीवर जाऊन आदळली आहे. काळजाचा थरकाप उडवणाऱ्या या अपघाताचा थरारक सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे, ज्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओत दिसते की एका रस्त्यावरून एक महिला चालताना दिसतं. व्हिडिओत दिसणाऱ्या रस्त्यावर वाहनाची गर्दी नाही. रस्त्याच्या एका बाजूला जंगलाचा परिसर दिसतोय. दरम्यान काही वेळानंतर स्कूटीवरून येणाऱ्या दोन महिला सरळ रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या भिंतीवर स्कूटी सकट जाऊन आदळल्या आहेत. ही धडक इतकी भयंकर होती की स्कूटीच्या पाठीच्या सीटवर बसलेली महिला चक्क भिंतीच्या पलीकडे जाऊन पडते, तर चालक महिला थोडक्यात वाचते. चालक महिलेने डोक्याला हेल्मेट घातले असल्याने तिच्या डोक्याला दुखापत दुखापत होत नाही. व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावरील एक्स प्लॅटफॉर्मवरील ॲट रोड्स ऑफ मुंबई या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, एक मोड आया मैं उठावे पिलाऊ रायडर छोड आया. सोशल मीडियावर व्हायरल हा व्हिडिओ नक्की कुठला आहे हा समजू शकला नाही. मात्र सर्व घटना रस्त्यावरच्या जवळील सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यात. सध्या नेटकरी वर्गात व्हिडिओची चर्चा होते. व्हिडिओवर युजरच्या अनेक प्रतिक्रिया येत आहेत. एका युजर्सने कमेंटमध्ये लिहिलं आहे की निसर्गाचा आनंद घेण्याचा मार्ग अगदी अनौपचारिक आहे. तर आणखीन एका युजर्सने लिहिलं आहे की स्वर्गाकडे जाण्याचा सरळ मार्ग आहे. व्हिडिओला हजारोच्या घरात व्ह्यूज मिळाले असून मोठ्या प्रमाणात लाईक्स देखील मिळाले आहेत.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.